नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत लवकरच मुक्ता आणि सागरचं प्रेम बहरताना दिसणार आहे. त्यामुळे आता मुक्ता आणि सागरचे रोमॅन्टिक सीन्स मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहेत. मात्र अशातच तेजश्री प्रधान व राज हंचनाळे यांची प्रमुख भूमिका असलेल्या प्रेमाची गोष्ट या मालिकेतून आता एका कलाकाराची एक्झिट झाली आहे. या कलाकाराने आतापर्यंत या मालिकेत महत्त्वपूर्ण कामगिरी केली होती, मात्र इथून पुढे तो आपल्याला दिसणार नाहीये. मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेचे दिग्दर्शक आता बदलण्यात आले आहेत. प्रेमाची गोष्ट मालिकेचे दिग्दर्शन प्रसिद्ध मराठी अभिनेत्री स्नेहलता वसईकर हिचे पती गिरीश वसईकर हे करत होते. मात्र आता विघ्नेश कांबळे यांनी या मालिकेच्या दिग्दर्शनाचा धुरा हाती घेतला आहे. या संदर्भात त्यांनी इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर करत माहिती दिली आहे. दरम्यान विघ्नेश कांबळे यांनी याआधी बऱ्याच मराठी व हिंदी मालिकांचे दिग्दर्शन केले आहे. त्यांनी तुझेच मी गीत गात आहे तसेच मुरंबा या मालिकेंचेही दिग्दर्शन केले आहे. त्यानंतर आता ते प्रेमाची गोष्ट या मालिकेचे दिग्दर्शन करताना दिसणार आहेत. तर तुम्ही प्रेमाची गोष्ट मालिका पाहता का आणि तुम्हाला ही मालिका आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.